शुभ सकाळ. आज Vrushali तुमच्यासाठी एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन आली आहे, जी की तुम्ही करून बघा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इकडे आमच्या सुगरण म्हणजे मोठ्या दीदी, मी त्यांना कधी कधी म्हणते सुगरण, कारण त्या छान बनवतात रेसिपीज. आणि त्या पाट्यावर मसाला वाटून मस्त छान अशी रशी त्यांनी केली. रेग्युलर आपण जशी काळी रशी करतो ना, अशीच रशी. तर आता नेमकं बनवतोय काय इकडे रशी, नंतर भाकरी, हे कॉम्बिनेशन. मग आजचा मेनू काय आहे, चला गेस करा बरं. तर आजचा मेनू आहे मासवडी. ॲक्च्युली माझ्या माहेरी आहे ना, मासवडी हा प्रकार म्हणजे बनवला नव्हता जात, पण सासरी आहे, इकडे खूप फेमस आहे. आणि जवळपास आता आपण बघतो हळदीतला वगैरे असतो जास्त करून हा पदार्थ. तर छान प्रकारे अशी रशी पण झाली आहे. चुलीवरच्या जेवणाची खरंच मजाच वेगळी. भाकरी पण एवढी छान लागते ना चुलीवरची, पण त्यात पाट्यावरचा मसाला, वाव, हे कॉम्बिनेशनच ना एकदम झकास आहे. तुम्ही गेलाय का ट्राय करा ना मग. हे ना गावाकडेच भेटतं खरंच यार. जे शहरात लोकं राहतात ना, म्हणजे मिस करतायत ते ह्या सगळ्या गोष्टी, पण गावाकडचं जीवन खरंच छान आहे. तर आपण हे काय केलं आता, बेसन, तुमच्याकडे काय म्हणत असेल, पिठलं बेसन जे काय असेल ते, ते आपण काय करतोय, हटून घेतोय. तर आजची आपली रेसिपी आहे मासवडी. मला आधी असं वाटायचं मासवडी म्हणजे नॉनव्हेजचाच काहीतरी प्रकार आहे का काय, मी काय तिकडे माहेरी खाल्ली नव्हती, पण इकडे आल्यावर समजलं. मग अशा प्रकारे बेसन हटून घेतलं, जे की हाताला चिकटलं नाही पाहिजे. मग आपण समजून घ्यायचं की आपलं बेसन झालं आहे, थोडं घट्टसरच ठेवायचं. नंतर अशा प्रकारे एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं तेल पाणी टाकून कोथिंबीर, ओलं खोबरं टाकायचं आणि मग त्याचा एक असा गोळा करून घ्यायचा बेसनचा आणि तो ठेवायचा. आणि हे सारण, आता सारणचं तुम्ही बघितलंच काय काय घ्यायला पाहिजे वाटणमध्ये. हे सारण एवढं टेस्टी लागतं ना, म्हणजे मला मासोळीमधलं सारण खूप जास्त आवडतं आणि तशी वडी खायला तर एकदम छान लागते. काहींना रशात आवडते, पण मला तशीच आवडते आणि मस्त आहे. सिम्पल रेसिपी आहे आणि छान आणि टेस्टी आहे. तर इकडं दीदी हे करते, मी ट्राय करते बरं का, म्हणजे तिकडे नव्हतं केलं पण इकडे शिकण्याचा प्रयत्न करते. सगळं जमतं, पण ही मासोडी थापायला गेलं की ती एक तर शेप वेगळा होतो, नाही तर मग ते सारणचं जजमेंट नाही बसत. पण हां, मी एक दिवस नक्की याच्यावर व्हिडिओ बनवणार आणि त्यावेळेस मी स्वतःच थापणार. तर आता सध्या तर दीदी करताय. यमी अशा प्रकारे छान अशी मासवडी झाली आहे. आणि हे आम्ही मेनू का करतोय तुम्ही बघितलंच असेल ना, आजीबाबांना आम्ही आले आमच्याकडे आजीबाबा, तर त्यांच्यासाठी स्पेशल मासवडी बनवतोय. त्यांच्या भागात पण नाही केली जात. तर पुन्हा एकदा दीदींनी घेतलं आहे मस्त छान असं पाणी, तेल पाणी टाकल्यावर कोथिंबीर टाकली त्याच्यावर आणि आता हे असं थापून घेतलं आहे. खूप पातळ पण नाही आणि जाड पण नाही. त्याच्यावर सारण सगळीकडे सारखं स्प्रेड करायचं आणि मग त्याच्या वड्या करून घ्यायच्या. अगदी सोपा आणि छान पदार्थ आहे. भाकरी आणि रशी तर जमतेच आहे, फक्त मासवडीचं आहे. आणि त्याचं प्रमाण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. मी एक पुन्हा व्हिडिओ करेल की ज्याच्यामध्ये छान सगळं प्रमाण वगैरे, कृती आणि साहित्य वगैरे सांगून तुम्हाला, मग तुम्ही पण छान बनवाल.
मी तर खूप फूडी आहे. मला खूप आवडतात नवीन-नवीन पदार्थ बनवायला आणि खायला पण. चला, अशा प्रकारे छान अशा मासवड्या तयार झाल्या आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. सिंपल, साधी आणि मस्त रेसिपी मासवडी. चलो, टाटा, बाय बाय. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत.